नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मिस्टर पॉलिटिक्सवाला मराठी चॅनलमध्ये. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या आपल्या पहिल्या प्रश्नाला. प्रश्न पहिला, महाराष्ट्रातील कोणते ठिकाण भारताचे नारंगी शहर म्हणून ओळखले जाते? Option A Mumbai, option B Nagpur, option C Pune आणि ऑप्शन डी छत्रपती संभाजीनगर. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नागपूर हे शहर. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणता महाराष्ट्राचा राज्यवृक्ष आहे? ऑप्शन ए आंबा, ऑप्शन बी नारळ, ऑप्शन सी वड आणि ऑप्शन डी सुपारी. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आंबा. प्रश्न तिसरा, महाराष्ट्र राज्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन ए एकोणीसशे छप्पन्न, ऑप्शन बी एकोणीसशे साठ, ऑप्शन सी एकोणीसशे बासष्ट आणि ऑप्शन डी एकोणीसशे पन्नास साली. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एकोणीसशे साठ साली. प्रश्न चौथा, महाराष्ट्राची हिवाळी राजधानी कोणती आहे? Option A Pune, option B Nashik, option C Mumbai आणि ऑप्शन डी नागपूर. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नागपूर. प्रश्न पाचवा, महाराष्ट्राच्या बहुतांश भागात जमिनीचा रंग कोणता आहे? ऑप्शन ए काळा, ऑप्शन बी तपकिरी, ऑप्शन सी पिवळा आणि ऑप्शन डी जांभा. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए काळा रंग. प्रश्न सहावा, मुंबई ही भारताची राजधानी डॅश डॅश मानली जाते. ऑप्शन ए राजकीय, ऑप्शन बी आर्थिक, ऑप्शन सी सांस्कृतिक आणि ऑप्शन डी सामाजिक. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आर्थिक राजधानी. प्रश्न सातवा, महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशाला पूर्वी बेरार म्हणून जाणले जात होते? Option A Khandesh, option B Marathwada, option C Vidarbha आणि ऑप्शन डी यापैकी नाही. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी विदर्भ. प्रश्न आठवा, पश्चिम महाराष्ट्रामधील साताऱ्याजवळ वसलेल्या फुलांच्या दरीचे नाव काय आहे? Option A Tipeshwar, option B Bhambavli, option C Radhanagari आणि ऑप्शन डी चिखलदरा.
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भांबवली. प्रश्न नववा, महाराष्ट्रातील उल्का प्रभावित सरोवर डॅश डॅश येथे स्थित आहे. Option A Lonar, option B Khandala, option C Lonavala आणि ऑप्शन डी वज्रेश्वर. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लोणार सरोवर. प्रश्न दहावा, महाराष्ट्र शासनाची आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्था कोठे स्थित आहे? Option A Pune, option B Amravati, option C Chandrapur आणि ऑप्शन डी नागपूर येथे. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पुणे येथे. प्रश्न अकरावा, महाराष्ट्राची सर्वात लहान सीमा कोणती आहे? ऑप्शन ए उत्तर, ऑप्शन बी दक्षिण, ऑप्शन सी पूर्व आणि ऑप्शन डी पश्चिम. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पूर्व सीमा. प्रश्न बारावा, महाराष्ट्रातील कोणत्या शहराला भारतातील संत्र्यांचे शहर म्हटले जाते? Option A Nashik, option B Nagpur, option C Pune आणि ऑप्शन डी सोलापूर. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नागपूर या शहराला. प्रश्न तेरावा, खालीलपैकी कोणता धबधबा महाराष्ट्रातील नाही? Option A Malshej, option B Amboli, option C Ghorajhari आणि ऑप्शन डी भंडारदरा. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी घोराझरी. प्रश्न चौदावा, महाराष्ट्र दख्खन पट्ट्याने किती टक्के व्यापलेला आहे? ऑप्शन ए पन्नास टक्के, ऑप्शन बी साठ टक्के, ऑप्शन सी सत्तर टक्के आणि ऑप्शन डी ऐंशी टक्क्याने. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ऐंशी टक्क्याने. प्रश्न पंधरावा, बॉम्बे शहराचे नाव बदलून मुंबई कधी ठेवण्यात आले? ऑप्शन ए एकोणीसशे नव्वद, ऑप्शन बी एकोणीसशे त्र्याण्णव, ऑप्शन सी एकोणीसशे पंच्याण्णव आणि ऑप्शन डी दोन हजार एक साली.
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एकोणीसशे पंच्याण्णव साली. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.